श्री गणेशाय नमः. नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री शिवलीलामृत कथासार सुरू करणार आहोत. आपण त्यातील संपूर्ण अध्याय रोज एक एक असा बघणार आहोत. आजचा अध्याय आहे अध्याय पहिला, मंगलाचरण. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. हे शिवशंकरा, तू अपरिमित आहेस. तू सर्वांचा आदी आहेस. तू अनादी आहेस. तू मायेच्या पलीकडला आहेस. तू पूर्ण ब्रह्मानंद असा आहेस. तू शाश्वत आहेस. तू हेरंब तात आहेस. तू जगाचा पालन करता आहेस. तू जगद्गुरू आहेस. तुला माझा कोटी कोटी नमस्कार असो. हे ज्योतिर्मय स्वरूपा, हे पुराण पुरुषा, तू आनंदरूपी वनामध्ये विलास करतोस. तू अनादी सिद्धी आहेस. मायेचे चक्र चालवितोस. तू अविनाशी आहेस. तुझे अनंत वेश असून तू जगाचा पालन करता आहेस. तुला नमस्कार असो. हे विरूपाक्षा, हे पंचवदना, तू सर्व कर्मांचा अध्यक्ष असून शुद्ध चैतन्य आहेस. हे विश्वंभरा, मनाला मोह पावणाऱ्या मोह पाडणाऱ्या मदनाचे तू दहन करतोस. तुझा जय जयकार असो. हे भक्तप्रिया, हिमनगजामता, भाललोचना, नीलकंठा, उमानाथा, तुझ्या मस्तकावर जी स्वर्गगंगा विराजत असते ती जाईच्या फुलांचा गर्व हरण करणारी आहे. गरुड वाहन असणाऱ्या विष्णूला तू प्रिय आहेस. तू त्रिपुराचा अंत करणारा आहेस. यक्षाचा मुख्य जो कुबेर त्याचा तू मित्र आहेस. तू प्रताप सूर्य असून दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस करणारा आहेस. तू चंद्राला आपल्या भाळी धारण करतोस. तू कलंकित असूनही तुझ्या मस्तकावर निष्कलंक आहे. तुझे भाल विशाल असून संपूर्ण कांती कापरासारखी गौर आहे. कटोऱ्यातून तू अन्नभक्षण करतोस. स्वतःच्या भक्ता भक्तांचे तू रक्षण करतोस. तू विश्वाचा साक्षी असून संसाराचा नाश करून भयापासून सुटका करणारा आहेस. तुझ्या सर्वांगी भस्मलेपन फार शोभून दिसते. तू जगाची उत्पत्ती, स्थिती आणि अंत यांचा कारण असून मायारूपी अरण्य जाळून टाकतोस. तुझ्या हाती त्रिशूळ आहे. तू सिंहाचे काट कातडे अंगाभोवती गुंडाळलेले आहेस. तू स्कंदाचा पिता असून हसतमुख आहेस. सच्चित आणि आनंद असे शांत, निर्मळ, ज्ञानघन, अचल आणि शिवस्वरूप असे तुझे स्वरूप असून कोट्यवधी सूर्याप्रमाणे तेजस्वी, सर्व काळ सर्वत्र असणारा असा तू आहेस. कलियुगातील पापांचे तू दहन करतोस. कल्मषापासून मोचन करतोस. तू अनंत ब्रह्मांडाचा नायक असून जगाचे रक्षण करणारा आहेस. तू विष्णूचे मनोरंजन करणारा व जन्ममरण नाशक आहेस.
ब्रह्मदेव, विष्णू, शेष, सहस्रार्जुन, सर्व देव, ब्राह्मण आणि इंद्रही तुझे अहोरात्र ध्यान करतात. तू संसार स्वरूप असून संसाराचा नाश करणारा, भवानीचा पती, स्मशानात निवास करणारा असून तू चारीवाच्या पलीकडे आहेस. हे विश्वेश्वरा, हे काशीराजा, तू मंदाकिनीच्या तीरावर विहार करतोस. तू आकाशाचाही विलय करणारा, सर्पाचे भूषण गळ्यात धारण करणारा, गजासूर व अंधकासूर यांचा नाश करणारा, ओंकार स्वरूप महाबळेश्वर, आनंदघन आणि मदनाचा गर्व नष्ट करणारा व जन्म न झालेला आणि पराभव न झालेला असा आहेस. ब्रह्म हे तुझ्या अंतरंगात सामावलेले आहे. निगम आणि आगम तुला नमन करतात. दिशा हेच तुझे वस्त्र असून तू अवयवरहित आहेस. उज्जैनी येथे तू महाकाल रूपाने वसतोस. तू कालातीत आहेस. तुझे स्मरण केल्यास मृत्यूचे भय नाहीसे होते. तू पापरूपी अरण्याचे अग्निप्रमाणे दहन करतोस. तू भक्ताच्या चित्तरूपी चकोराचा चंद्र आहेस आणि तूच सनातन असून घृष्णेश्वर म्हणून राहतोस. तू उमेच्या हृदयरूपी पिंजऱ्यातील पोपट आहेस. भक्ताच्या हृदयरूपी कमळातील भर भ्रमर आहेस. तू सौराष्ट्र देशात सोम सोमनाथ या नावाने राहतोस. तुला तीन डोळे असून तू करुणेचा समुद्र असून रुद्राक्षांची भूषणे धारण करणारा, रुद्रावतार, अपार तप करणारा भयानक भीमस्वरूप भीमाशंकर तूच आहेस. गजासुराचे दमन करणारा, गळ्यामध्ये आणि कानामध्ये सर्पाची भूषण, गजचर्म परिधान करणारा, गजमुखाचा जनक, नागांचे रक्षण करणारा असा तू नागनाथ या नावाने ज्योतिर्लिंग स्वरूप विराजत आहेस. तू बाणासुराचा आवडता, रावणाला वरदान देणारा, पंचविध बाण असणाऱ्या, मदनाचा नाश करणारा, संसारूपी रोगाचा वैद्य, त्रिपुरासुराचा व भूलोक, पाताळलोक व स्वर्गलोक या तिन्ही पुरींचा विलय करणारा अतिशय अद्भुत वैजना वैद्यनाथ आहेस. तीन डोळे असणारा, तिन्ही गुणांपलीकडचा, आध्यात्मिक, आदिदैविक व आधिभौतिक तापांचे शमन करणारा, त्रिविध भेदरहित, त्रिदोषरूप अग्नीला शांत करणारा, दयामय असा मेघच आहेस. त्र्यंबकराज तू आहेस. हिमालयात हिमकेदार नावाने तू राहतोस. तू हिमालयाच्या कन्येचा पती, कामरूपी हत्तीचा नाश करणारा तू सिंह आहेस. श्रीशैल्य निवासी मल्लिकार्जुना, तू पाच मुखांचा म्हणूनच पाच मुकुट धारण करणारा असून मायेचा मलहरण करतोस. वेद तुझे गुण अहोरात्र गातात. तुला आदी, मध्य आणि अंत नाही. रामेश्वर म्हणून तू जगद्गुरु रूपाने विराजितोस. तू रामाला प्रिय असून तुझ्यासमोर राम हात जोडून बसलेला आहे. तू सर्वोत्तम शिवा, अजिता, ब्रह्मानंद धामा, तुझा महिमा वर्णन करणे हे वेदशास्त्राच्याही आवाक्यातले नाही. श्रीधर म्हणतो, तुझ्या गुणांचा सागर फार अगाध व विस्तीर्ण असून बुद्धी, चित्त व तर्क हे पोहणारे तो पार करू शकत नाही. हे शंकरा, असे पहा की मेरू पर्वतासह पृथ्वीचे वजन करण्यास मी कोणता तराजू आणू? आकाश मावेल एवढे भांडे कोठून आणू? पृथ्वीचे वस्त्र असे पाणी आणि वाळू कोणत्या मापाने मोजू? आणि सूर्याला प्रकाशित करण्यास पुरेसा दिवा कोठून आणू? पृथ्वीचे पत्र करून, समुद्राची दौत करून, पर्वताची शाई करून, सरस्वती कल्पतरूच्या लेखणीने तुझे गुण वर्णन करायला बसली तरी तीही थकली. तेथे मी तुझे वर्णन असे काय करू? पण तू जर मनात आणलेस तर काय होणार नाही? द्वितीयेच्या चंद्रकोरीला जीर्ण वस्त्रांची दशा गरीब लोक वाहतात, तसे अल्प अल्पमतीने मी तुझे गुण वर्णन करणार आहे. तू करुणेचा सागर आहेस. सत्यवती हृदयाला प्रिय असणारा जो हंस म्हणजेच व्यास हा तुझ्या गुणांचे आकाश भेदित गेला, तोही अंत न कळल्याने तटस्थ राहिला. तेथे मी मंदी मतिमंद दास तुझ्या महिम्याचे काय आकाश कसे ओलांडू? पण आपले जीवन सार्थक करण्यासाठी तुझ्या गुणरूपी सागरात मी मीच मी मीन झालो आहे. असे शब्द ऐकून दाक्षायणीचा पती शंकर प्रसन्न झाला आणि म्हणाला, तू शिवलीलामृत ग्रंथ लिहिण्यास प्रारंभ कर. त्यात मी रस परिपोष करीन. जसा पंडित लहान मुलाचा हात धरून अक्षरे वळवितो त्याप्रमाणे तुझ्या मुखाने माझे सर्व गुण अत्यंत सुरसपणे मी बोलवीन. श्रोत्यांनी सावध चित्त होऊन स्मरण करावे. स्कंद पुराणात ब्रह्मोत्तर खंडामध्ये व्यासांनी शिवलीलामृत रचले आहे. नैमिषारण्यात शौनकादिक ऋषी सुताला प्रश्न करते झाले व म्हणाले, तू आमच्या चित्तरूपी आकाशातील चंद्र आहेस. आमच्या कर्णरूपी चकोराची तू तृप्ती कर. तू अनेक पुराणे सांगून त्यात विष्णूच्या लीला व दशावतार वर्णन केलेस. महाभारत आणि भागवत ऐकून आमचे कान तृप्त झाले. आता शिवलीलामृत हे अद्भुत कथानक श्रवण करू. तेव्हा व्यासांचा शिष्य सूत म्हणाला, श्रोतेजन हो, मी आता परम अद्भुत असे श्री श्री शिवचरित्र सांगतो. ते ऐकल्याने पातकांचे सर्व पर्वत नष्ट होतील. आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य, संतती, संपत्ती, ज्ञान, विवेक हे सर्व शंकर श्रवण मात्रे देईल. याच्या श्रवणाने सर्व तीर्थ, व्रत व यज्ञ यांचे फळ मिळते. सर्व यज्ञात जप यज्ञ श्रेष्ठ आहे व त्यातही ओम नमः शिवाय हा सहा अक्षरांचा मंत्र जपासाठी थोर आहे. तसाच नमः शिवाय हा पाच अक्षरी मंत्रही श्रेष्ठ आहे. या दोन्ही मंत्रांचे फळ भवमोचन हेच असून दोन्ही मंत्र ब्रह्मादिदेव व ऋषी यांच्या अनुष्ठानात असतात. याने दारिद्र्य, दुःख, भय, शोक, काम, क्रोध यांची द्वंद्वे नष्ट होतात. तुष्टी, पुष्टी व धैर्य देणारा हा मंत्रराज देव आणि मुनी यांचे कल्याण करणारा आहे. नवग्रहात सूर्य, शास्त्रात शास्त्रात वेदांत, तीर्थामध्ये प्रयाग, क्षेत्रामध्ये महास्मशान, शस्त्रामध्ये पाशुपतास्त्र, पर्वतात जसा मेरू तसा हा मंत्र सर्व मंत्रात श्रेष्ठ आहे. चैतन्य रूप केवळ परमतत्व परब्रह्म असा हा तारक मंत्र असून तीर्थ आणि व्रते यांचे संभार यावरून ओवाळून टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्ती करून देणारा असून कैवल्याच्या मार्गावर प्रकाश देणार देणारा सूर्य आहे. अविद्येचे अरण्य दग्ध करणारा ब्रह्मज्ञानरूपी अग्नी आहे. स्त्रिया, शूद्र, गृहस्थ, ब्रह्मचारी आणि चारी वर्णाचे लोक या मंत्राचा जप करू शकतात. दिवसा, रात्री, जागेपणी, स्वप्नात, चालताना, उभे असताना, कार्याला निघताना, बोलताना सदा सर्वदा हा मंत्र जपावा. या मंत्राचा ध्वनी ऐकताच दोष तत्काळ भस्म होतात. याला न्यास, मातृका आसन इत्यादी विधींची गरज नाही. प्रेमाने याचा जप करताच शंकर पुढे येऊन उभा राहतो. जे लोक या मंत्राचा अखंड जप करतात त्यांचे शंकर आपल्या देहाची सावली करून रक्षण करतात. हा मंत्र जपणाऱ्यास शंकराचे असे सांगणे आहे की मी तुमचा ऋणी आहे, पण हा मंत्र प्रथम सद्गुरूंच्या मुखातून श्रवण करून ग्रहण करावा. गुरु कसा असावा? उच्च वर्णाचा, भक्ती आणि वैराग्य युक्त, दिव्य ज्ञान असणारा, उदार, दयाळू, मितभाषी, शांत, दमनशील, दंभ आणि गर्व नसणारा, अहिंसक, अतिशय विरक्त असा गुरु असावा. जरी आपल्याला हा मंत्र माहीत असला तरी उगाच जप करीत जाऊ नये. गुरुमुखाने घ्यावा. आपला आपण मंत्र जप केल्यास तो अविचार होईल. जे लोक काम, क्रोध, मद यांनी भरलेले असतात त्यांनी कितीही ज्ञान सांगितले तरी ते गुरुविरहित असल्याने त्यांचे तोंडही बघू नये. वेदशास्त्र शोधून एखाद्याला अपरोक्ष ज्ञान झाले आणि तो संतांजवळ चर्चा करू शकला तरी गुरुशिवाय तो तरून जात नाही. काही लोक म्हणतात की देवाने आम्हाला स्वप्नात मंत्र सांगितला, तरीही गुरुशिवाय ते तरून जाऊ शकत नाही. प्रत्यक्ष देवाने येऊन जरी गुप्तपणे ज्ञान दिले तरी गुरुला शरण गेल्याशिवाय मनुष्य तरून जात नाही. मुंज झाल्याशिवाय जो मनुष्य गायत्री मंत्र म्हणतो तो भ्रष्ट आणि अपवित्र होय. नवरदेवाशिवाय नुसते वऱ्हाडी काय कामाचे? पुष्कळ वाचले तरी संप्रदाययुक्त गुरु शरण गेल्याशिवाय मनुष्याचे गर्भवास चुकणार नाहीत. जरी संप्रदाय माहीत नसलेल्या गुरूंकडून मंत्र घेतला गेला तरी पुण्यक्षेत्रात उदाहरणार्थ काशी, गोकर्ण किंवा शिव आणि विष्णू यांची पवित्र स्थाने येथे ज्यांचा जप केल्यास तो कल्याणकारक होतो. याविषयी एक उत्तम कथा मी सांगणार आहे. ती तुम्ही श्रद्धेने श्रवण करावी आणि तिचे मनन करावे, म्हणजे तमोगुणाचे नाश होऊन तुम्ही पावन व्हाल. दाशार्ह राजाची कथा. मधुरा येथे यादव वंशात दाशार्ह नावाचा एक उदार आणि सुलक्षणी यादव वंशातील राजा राज्य करीत होता. त्याला सर्व राजे खंडणी देत असत. त्याच्यासमोर येऊन राजे वंदन करीत. त्यावेळी त्याच्या मनगटातील रत्नांची प्रभा दाशार्ह राजाच्या पादपीठावर पडत असे. त्याने आपल्या यशाचा ध्वज शरद ऋतूतील चंद्राप्रमाणे आल्हाददायक असा उभारला होता. त्याच्या राज्यातील सर्व प्रजाजन व विप्रवर्ग त्याचे कल्याण इच्छित असे. द्वितीयेचा चंद्र ज्याप्रमाणे हळूहळू मोठा होत जातो त्याप्रमाणे त्याचे यश व ऐश्वर्य वाढत जात होते. कुबुद्धिरूपी दासीला तो स्पर्शही करीत नसे आणि सद्रु सद्बुद्धिरूपी धर्मपत्नीशी रममाण होत असे. तो रूपाने विष्णूसारखा सुंदर होता. दाने देऊन तो याचकांना तुष्ट करीत होता. रणामध्ये तो शूर होता आणि त्याला चौदा विद्या आणि चौसष्ट कला येत असत. त्याचे बोलणे मेघगर्जनेसारखे गंभीर आणि मधुर होते. त्यामुळे प्रजाजनांच्या चित्तरूपी मोरांना आनंद देऊन ते नाचत असत. त्याचा सेनासागर बघून जळावा जळाचा सागर भयभीत होत असे. त्याचे वचन ध्रुवाप्रमाणे अचल असे. त्याची पत्नी रूपवती होती. ती काशी राजाची कन्या कलावती होती. ती सौंदर्य सागराची एक लाटच होती. तिची चाल हंसाप्रमाणे व कंबर सिंहाप्रमाणे, मुखचंद्राप्रमाणे तर आवाज कोकिळेसारखा मधुर होता. डोळे हरिणीप्रमाणे आणि वेणी सर्पाप्रमाणे होती. दात हिऱ्यांप्रमाणे होते व तिच्या अंगाला येणारा सुवास सदनात मावत नसे. तिचे मुखकमल पाहून राजाचे नयनरूपी भ्रमर तेथेच रुंजी घालीत असत. एकदा काय झाले, त्यांचा विवाह होऊन थोडे दिवस झाले होते. राजाचे मन तिच्याकडे फार आकृष्ट झाले होते. त्याने तिला आपल्याकडे बोलवणे पाठविले व पती ती व ती आली आली नाही. तिच्या विना व्याकुळ झालेला तो राजा आपण होऊन तिच्या महालात गेला आणि म्हणाला, मला तुझ्याशिवाय करमत नाही. तू वेलीसारखी आहेस. माझ्या तनुरूपी वृक्षाला आलिंगन दे, तुला पुत्ररूपी उत्तम फळ मिळेल. तेव्हा ती सौम्यपणे हसत व पण राजाला नकार देत म्हणाली, मी शंकराची उपासना करीत असून व्रतस्थ आहे, तेव्हा यावेळी मी तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही. जी स्त्री रोगट, गर्भिणी किंवा ऋतू ऋतुस्नात असते, उपाशी, वृद्ध, अशक्त किंवा व्रतस्थ असते, तिचा उपभोग घेऊ नये. त्यासाठी स्त्री आणि पुरुष आनंदी, तरुण, रूपवंत, सर्व प्रकारचे भोग भोगलेली सुखी असावेत. पर्वकाळ आणि व्रताचे दिवस वगळून उत्तम काळी उत्तम वातावरणात षडरस अन्न भक्षण करून मगच स्त्री संग करावा, असे ती म्हणत आहे.
तो राजा कामवासनेने बेभान झाला व त्याने बळानेच तिला जवळ ओढून आलिंगन दिले. त्यावेळी असा चमत्कार झाला की तिचे शरीर अत्यंत तापलेले असून राजाचे अंग भा भाजले. त्यामुळे तिला तो विचारू लागला, प्रिय, हे असे का झाले? माझे अंग का पोळले? सर्व संशय व भीती टाकून मला सांग. तेव्हा कलावती म्हणाली, राजाधिराज, आपण रागावू नये. दुर्वास ऋषी ऋषी हे माझे गुरु आहेत. त्यांनी मला परमपवित्र असा शिवपंचाक्षरी मंत्र दिला आहे. मी त्याचा अहोरात्र जप करीत असते. आज मी व्रतस्थ आहे. माझे अंग तसे शीतलच आहे, पण तुम्ही अभक्ष्य भक्षण केले आहे आणि तुमचे शरीर पापमय आहे. गुरुच्या कृपेने मला त्रिकाळ ज्ञान आहे. मला असे दिसते की तुमच्याकडून जप, तप, शिवार्चन वगैरे काहीही झालेले नाही. गुरुसेवा घडली नाही. पुढे तुम्हास नरकवास मिळेल. तिचे ते भाषण ऐकताच राजाला अनुताप झाला. तो सद सद्गदित होऊन म्हणाला, कलावती, तू मला मंत्र दे, मी जप करीन आणि माझे पापे भस्म होतील. राणी म्हणाली, तुम्हाला मंत्र देण्याचा अधिकार मला नाही, कारण तुम्ही माझे पती आहात. यादव कुळाचे श्रेष्ठ गुरु गर्गमुनी असून ते महाज्ञानी आहे. वशिष्ठ वामदेव यांप्रमाणे ते ज्ञानी आहेत. त्यांना शरण जाऊन आपण शिवदीक्षा घ्यावी. मग राजा कलावतीला बरोबर घेऊन गर्गमुनींच्या आश्रया आश्रमात गेला आणि त्यांना साष्टांग नमस्कार करून अष्टसात्विक भाव दाटून येऊन त्यांना म्हणाला, गुरुवर्य, मला कृपा करून शिवदीक्षा द्यावी. तेव्हा गर्गमुनींनी त्याला यमुना नदीच्या तीरावर नेऊन यमुना नदीत स्नान घालून आणि स्वतःही स्नान करून त्याच्याकडून शिवपूजन करून घेतले. त्यानंतर राजाने दिव्यरत्न आणून गुरुला अभिषेक केला. दिव्यभूषणे व वस्त्रे त्यांना दिली व गुरुदक्षिणा म्हणून आपल्या भांडारातून पुष्कळ संपत्ती दिली. तन, मन आणि धन भांडारातून पुष्कळ अशी संपत्ती दिली. तन, मन आणि धन यांचे औदार्य असणारा तो राजा नंतर गर्गमुनींच्या पुन्हा पाया पडला. आपल्याजवळ संपत्ती असूनही जे गुरुला फसवितात ते दारुण असा नरकवास भोगतात. गुरुच्या घरी आपत्ती असताना आपण सर्व प्रकारचे भोग भोगणाऱ्या मूढ माणसाला ज्ञान कोठून मिळणार? काही लोक असे करतात की तन, मन आणि धन हे नाशवंत आहे, ते गुरुला देऊन काय उपयोग? पण असे लोक चांडाळच समजावे आणि त्यांचे तोंडही बघू नये. त्यांची विद्या, ज्ञान, वैराग्य, साधन, वेदपठन, शास्त्रपठन हे सर्व व्यर्थ आहे. गाढवाच्या पाठीवर पा गाढवाच्या पाठीवर चंदन लादले तर त्याला काय उपयोग? षडरस अन्नात पळी बुडवली तरी तिला काय चव? मापाने तांदूळ मोजून इकडून तिकडे टाकले तरी मापाला काय मिळणार? गुऱ्हाळ्यातील रस इतर लोक पितात, पण घाण्याला त्याचे काय मिळते? भांड्यात साखर साठवली तरी भांड्याला तिची काय गोडी?
कळणार? तसेच नास्तिक आणि दुष्ट मनुष्य असतात. असो, दाशार्ह राजा तसा नव्हता. त्याने षोडशोपचारे गुरुचे पूजन केले आणि तो त्यांच्यासमोर हात जोडून उभा राहिला. मग गर्गमुनींनी त्याला हृदयाशी धरून आणि त्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याच्या कानात शिवपंचाक्षर मंत्र सांगितला. त्याच क्षणी त्याच्या हृदयरूपी आकाशात आत्मज्ञानरूपी सूर्य उगवला आणि अज्ञानाचा अंधकार दूर होऊन एक आश्चर्यकारक घटना घडली. मंत्राचा असा अद्भुत प्रभाव पडला की राजाच्या शरीरामधून कितीतरी कावळे बाहेर पडून उडत गेले. काही कावळ्यांचे पंख जळाले तर काही भस्म होऊन पडले. ज्याप्रमाणे थोडासा अग्नी पडला तरी काटेरी झाडे भुरकन जळून जातात, त्याप्रमाणे कितीतरी कावळे जळून गेले पाहून राजा आश्चर्य करू लागला. राजाने गर्गमुनींना विचारले, गुरुवर्य, हे असे कसे झाले? हे असंख्य कावळे कसे निघाले आणि माझे शरीर देवांपेक्षा दिव्य कसे झाले? गरम गर्गमुनी म्हणाले, राजा, तुझी अनंत जन्मातील पापे महापापे कावळ्याच्या रूपाने बाहेर पडले. शिवमंत्राच्या प्रभावाने त्यांचे भस्म झाले. राजा निष्पाप झाला आणि वारंवार गर्गमुनींची स्तुती करू लागला. हे गुरुवर्य, तुम्ही धन्य आहात. हा पंचाक्षरी मंत्र ही धन्य आहे. पंचमहाभूतांचा निरास करून आणि चारी देह निरसून मला सावध केले, पावन केलेत. पंचवी पंचवीस तत्वांच्या घोटाळ्यात मी फार काळ पडलो होतो. क्रोधरूपी महिषासूर, कामरूपी वेताळ, आशा, मनीषा, तृष्णा, कल्पना, भ्रांती, इच्छा, वासना या जाखिनी आणि यक्षिणी माझी विटंबना करीत होत्या. असा हा सगळा मायेचा मेळावा तुम्ही तात्काळ निरसून टाकला. माझी हजारो जन्माची पापे कावळ्याच्या रूपाने उडून गेलेली मी स्वतः पाहिली. त्यांची रूपेही मला सोन्याची चोरी करणे, अभक्ष्य भक्षण करणे, दारू पिणे, गुरुसा गुरुस्थानी असणाऱ्या स्त्रिया व दुसऱ्यांच्या स्त्रिया यांचा अपमान करणे, गुरुची निंदा करणे, गाय आणि ब्राह्मण, स्त्री, गुरु आणि पशु यांची हत्या करणे, धर्माचा लोप करणे, दुसऱ्याच्या वृत्तीचा उच्छेद करणे, मित्र, गुरु, वेद आणि सर्व विश्व यांचा द्रोह करणे, स्त्री पुरुष असा भेद करणे, पंक्तिभेद करणे, हरी आणि हर यात भेद मानणे, ज्ञान चोरणे, पुस्तकं चोरणे, पक्ष्यांचा घात करणे, पाखंडी मताचा प्रचार करणे, खोटे बोलणे, भ्रष्ट मार्ग स्थापन करणे, स्त्री लंपट असणे, दुराचारी असणे, कृतघ्न होणे, दुसऱ्याचे द्रव्य चोरणे, कर्मभ्रष्ट तीर्थाच्या महिम महित महिम्याचे उच्चाटन करणे, खोटे ध्यान लावणे, गुरुला छळणे, आई वडिलांची हत्या करणे, दुर्बलांचा घात करणे, कर्ममार्गाचा नाश करणे, सज्जनांना त्रास देणे, गवत जाळणे, गोत्रवध व भगिनीवध करणे, कन्या, गाय, घोडे आणि रस यांची विक्री करणे, गावाला आग लावणे, लहान अर्भकाची हत्या करणे ही सर्व महापापे कावळ्याच्या रूपाने बाहेर पडून भस्म झाली. काहीतरी पुण्य गाठीस होते म्हणून हा उत्तम नरदेह प्राप्त झाला आणि गुरुच्या प्रतापाने मी या भवसागरात भवसागरातून तरलो. अशा प्रकारे दाशार्ह राजाने गुरूंची स्तुती करून कलावतीसह आपल्या राजधानीस प्रयाण केले. कलावतीच्या उपदेशाने राजाचा उद्धार झाला. त्याने शिवमंत्राचा जप सुरू केला आणि त्याचे राज्य वाढू लागले. राज्यातून दुष्काळ नाहीसा झाला. रोगराई आणि अपमृत्यू दूर गेले. आता कलावतीला राजाने स्पर्श केला तेव्हा तिचे शरीर चंदनासारखे शीतल लागले. राजाने आपल्या प्रजाजनांना शिवभजन आणि शिवकीर्तन करा असे सांगितले. सर्व रुद्राभिषेक आणि शिवपूजन तसेच यद्या यथाविधी ब्राह्मण भोजन सुरू झाले. जे लोक हे दाशार्ह राजाचे आख्यान लिहितील, मनापासून ऐकतील आणि पठण करतील, तसेच त्याला अनुमोदन देतील व ग्रंथाचे रक्षण करतील, त्यांचे श्री शंकर स्वतः रक्षण करतील. जे शिवमहिमा वर्णन करतात ते लोक धन्य होत. यापुढील कथा अमृताहूनही सुरस आहे. ती पंडित, चतुर, गुरुभक्त, प्रेमळ व ज्ञानी अशा श्रो श्रोत्यांनी स्मरण कला करावी. आणि हा पहिला अध्याय शिव पार्वती यांच्या चरणी अर्पण करून पहिला अध्याय समाप्त करते. काही चूक भूल झाली असेल ती द्यावी घ्यावी. हा ग्रंथ रोज वाचनात नसेल तरीही श्रवणात ठेवावा. श्री सांब सदाशिव अर्पणमस्तू.